माईक आहे का? नाही ना?
बोल.
नमस्कार, मी FR Shaikh, तहसीलदार बार्शी. नुकतेच दहावी आणि बारावीच्या परीक्षांचे निकाल लागलेले आहेत आणि सर्व जे विद्यार्थी त्यामध्ये दहावी आणि बारावीमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत, पुढच्या अभ्यासक्रमाकरिता प्रवेश प्रक्रिया आता पुढील कालावधीमध्ये सुरू होणार आहे आणि ज्या ज्या वेगवेगळ्या अभ्यासक्रमांकरिता विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा असतो त्याकरिता वेगवेगळे दाखले विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आवश्यक असतात. त्यामध्ये महसूल विभागामार्फत उत्पन्नाचे दाखले असतील, रहिवासी दाखले असतील, जातीचे दाखले आहेत, नॉन क्रिमिलेयर आहे, EWS certificate आहे, शेतकरी दाखले आहेत, अल्पभूधारक दाखले आहेत, असे वेगवेगळे प्रकारचे दाखले त्यांना प्रवेश प्रक्रियेदरम्यान आवश्यक असतात. प्रवेश प्रक्रिया आता पुढील काही दिवसांमध्ये सुरू होणार असल्यामुळे विद्यार्थी जर वेळेवर त्यांना दाखले मिळाले नाहीत तर ऐनवेळी त्यांची अडचण त्या ठिकाणी दाखले मिळवण्यासाठी होत असते आणि याचा परिणाम असाही होत असतो का त्यांना विद्यार्थ्यांना दाखले घेण्याची घाई असते आणि त्यांच्या असहाय्यतेचा आणि त्यांच्या अडचणीचा फायदा काही ठिकाणी अनेक एजंट त्या ठिकाणी घेत असल्याचे सुद्धा निदर्शनास आलेले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना कोणतीही अडचण होऊ नये, त्यांच्या पालकांना कोणताही मानसिक त्रास होऊ नये आणि त्यांना वेळेवर सुखकारकपणे दाखले त्या ठिकाणी वितरित व्हावेत आणि विनासहाय्यास ते त्यांना प्राप्त व्हावेत याकरिता महसूल विभागाच्या वतीने दिनांक 10 जून 2024 रोजी आपल्या बार्शी तालुक्यामधील सर्व मंडळ स्तरावरती, आपल्या तालुक्यामध्ये एकूण 11 मंडळ आहेत, त्या मंडळातील सर्व मंडळाच्या कार्यालयामध्ये, मंडळ अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये आपण विद्यार्थ्यांकरिता शैक्षणिक कारणाकरिता, त्यांच्या प्रवेश प्रक्रियेकरिता, अभ्यासक्रमाकरिता जे जे दाखले आवश्यक आहेत ते दाखले देण्याकरिता विशेष कॅम्पचे आयोजन माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या सूचनेप्रमाणे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्व तालुकाभरामध्ये एकूण 11ही मंडळामध्ये आपण सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत त्या ठिकाणी आपण त्याचं आयोजन केलेलं आहे. याबाबतच्या सूचना सर्व जे आमचे ग्रामस्तरीय अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणी जे महाई सेवा केंद्राचे जे चालक असतील ते सुद्धा आपल्या सर्व साहित्यासह त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तरी तालुक्यातील सर्व नागरिकांना, पालकांना आणि विद्यार्थ्यांना आणि विशेषतः जे आपल्याकडे महाविद्यालय आहेत, उच्च माध्यमिक विद्यालय आहेत, त्यांच्या प्राचार्य आणि त्यांच्या शिक्षकांनासुद्धा माझी विनंती असणार आहे का आपल्या स्तरावरून सुद्धा आपापल्या विद्यार्थ्यांना आपण हा मॅसेज द्यावा आणि त्यांना 10 तारखेच्या विशेष शिबिराकरिता जे जे दाखले त्यांना आवश्यक आहेत ते दाखले प्राप्त करून घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रांसह मंडळाधिकारी कार्यालय त्यांच्या मुख्यालयाच्या मंडळाधिकारी कार्यालयाच्या ठिकाणी उपस्थित राहण्याच्या सूचना आपण त्या ठिकाणी द्याव्यात. वेगवेगळे दाखले लागण्यासाठी ज्या काही कागदपत्र आवश्यक असतात त्यांची यादी आपले सरकार पोर्टलवर सुद्धा त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या नजीकच्या गावामध्ये नजीकचे जे माही सेवा केंद्र असेल किंवा इतर ठिकाणी आमच्या तहसील कार्यालयामध्ये सुद्धा आवश्यक कागदपत्रांची माहिती त्या ठिकाणी आपल्याला भेटू शकेल. मंडळस्तरावरती सुद्धा ज्या दिवशी कॅम्प असेल त्या दिवशी सुद्धा आपल्याला आवश्यक कागदपत्र काय काय आहे, जे आवश्यक कागदपत्र आहेत कमीत कमी त्या कमीत कमी कागदपत्रांमध्ये विद्यार्थ्यांना लवकरात लवकर दाखले देण्याची प्रशासनाची भूमिका या विशेष शिबिरातून आहे. आणि त्याचा परिणाम हा सुद्धा होणार आहे का त्यांना जे त्यांचं इतर काम असतं का चांगल्या शाळेमध्ये चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचं त्याकडे सुद्धा त्यांना लक्ष देण्याची त्या ठिकाणी वेळ भेटणार आहे आणि हा जो काही दाखल्यांमागचा त्यांचा जाणारा वेळ आहे तो वाचणार आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना माझी विनंती असणार आहे का आपण या विशेष शिबिरांचा लाभ घ्यावा. या व्यतिरिक्तही आणखीन जर काही विद्यार्थी राहिले असतील तर आणखीनही आपण कॅम्प त्या ठिकाणी विशेष कॅम्प आयोजित करू. मात्र हा जो 10 तारखेचा कॅम्प आहे सर्वांनी मोठ्या स्वरूपामध्ये सहभागी होऊन तो यशस्वी करावा आणि आपले जे काही दाखले आहेत ते त्या ठिकाणी काढून घ्यावेत अशी मी प्रशासनाच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.